Shri Swami Samarth मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आहे ना भाईंदर पश्चिम म्हणजे भाईंदर वेस्ट मधील महागणपती यांचे दर्शन करणार आहोत. आता कसं आहे ना, भाईंदर वेस्ट मध्ये आहेत ना अनेक सारे मंडळ आहेत, तर सर्व मंडळांना भेट देणं आहे ना पॉसिबल नाही आहे. आपण एक काम करूया ना, आपण काय करूया, यावर्षी जे जे क्रिएटिव्ह गणपती बाप्पांचे मूर्ती आहेत किंवा आपण बोलू शकतो मंडळाचं डेकोरेशन आणि जे गणपती उंच उंच आहेत ना, ते आपण या ब्लॉग मध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर चला मित्रांनो, आज आपण आहे ना भाईंदर वेस्ट मधील महागणपती पाहूया. श्री गजानन सेवा मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आगमन सोहळा दोन हजार पंचवीस आणि ते आहे बघा मीरा भाईंदरचा गणराज. तर चला आता मी तुम्हाला आहे ना मीरा भाईंदरचे गणराज यांचे दर्शन करून देतो. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे मित्रांनो. हे बघा, हे आहेत मीरा भाईंदरचे गणराज. किती सुंदर सुबक मूर्ती आहे बघा, मस्त ना. आपल्याला बघा इथे एक मोर आहे आणि या ठिकाणी एक मोर आहे बघा. आणि बाप्पा आहे ना विराजमान आहेत सिंहासनावरती. तुम्हाला प्रभावळ दाखवतो, हे बघा खाटू श्याम बाबाची प्रभावळ. आणि हे जे बाप्पाचं रूप आहे ना, हे कृष्ण कन्हैयाचं रूप आहे आणि बाजूला आहे राधे माता. तर युनिक मूर्ती आहे, क्रिएटिव्ह आपण बोलू शकतो, चांगला क्रिएटिव्हिटी आहे, बेस्ट क्रिएटिव्हिटी आहे. भाईंदर पश्चिम मधील आहे ना ही मूर्ती पाहायला विसरू नका. मस्त आहे बघा, एकदम सुंदर आहे बघा. मीरा भाईंदरचा गणराजाचा विजय असो. तर मित्रांनो, आपण भाईंदर वेस्ट मधील पहिली मूर्ती पाहिली, ती मूर्ती म्हणजे ना मीरा भाईंदरचा गणराज. मूर्ती आहे ना मस्त, एकदम भारी आहे. अठरा फुटाची मूर्ती आहे. यात आपल्याला ना राधा कृष्ण यांचे स्वरूप पाहायला भेटणार. ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, महाराणा प्रताप रोड आहे ना, आपला स्टेशनला रोड जातो ना, तिकडनं महाराणा प्रताप रोड पासून पायी एक मिनिट चालायचं आहे. तर एक मिनिट चालल्यावर आहे ना हा तुम्हाला मंडळ पाहायला भेटणार. तर आपण ना मित्रांनो आता पुढच्या मंडळाकडे आलेलो आहे. तो आहे मन्नतचा राजा श्री गणराया मित्र मंडळ. सभी भक गणेश भक्तों का हार्दिक स्वागत. आणि इथे बघा ऍडव्हर्टायझिंग झालेली आहे फ्लॅक्सवर. तर इथे आहे ना मन्नतचा राजा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर चला आता आपण आत शिरूया. तर मित्रांनो आपण आता ना पुढच्या मंडळाला भेट दिलेली आहे. तर इथे आहे मन्नतचा राजा आणि बाप्पा बघा किती भव्य वाटतोय. आणि हा बाप्पा आहे ना आपले सिंहासनावरती विराजमान आहेत. हे बघा इथे मस्त ना मन्नतचा राजा. आणि ही जी मूर्ती आहे ही आहे एकूण वीस फूट. आणि हार बघा मस्त किती वाटतोय आणि दागिने पण एकदम सुबक वाटतायत. आणि बाप्पांचा जो मुह आहे चेहरा हसऱ्या चेहऱ्याचा दिसतोय बघा. मस्त मूर्ती आहे बघा, एकदम सुंदर मूर्ती आहे मन्नतचा राजा. आणि बाप्पा बघा सिंहासनावरती विराजमान आहेत. भाईंदर वेस्ट मधील आहे ना या मूर्तीला भेट नक्की द्या. मन्नतचा राजाचा विजय असो. मीरा भाईंदरचा गणराज या बाप्पांना भेट दिली. बाजूला गल्ली आहे, आता आपण नारायण नगरला आहे, एकदम बाजूलाच गल्ली आहे चिपकून. आणि गल्लीमध्ये ना हे बघा हे वाला मंडळ आहे मन्नतचा राजा. मूर्ती आम्ही पाहिली ना, मस्त सुबक मूर्ती आहे, वीस फुटाची मूर्ती आहे, बाप्पा सिंहासनावरती विराजमान आहे. तर हे नारायण नगरमध्ये ना आले ना तर मन्नतचा राजा ना नक्की भेट द्या, मस्त मूर्ती आहे. तर आपण मित्रांनो देवचंद नगरचा राजा या मंडळाला भेट देणार आहोत. हे बघा मंडप. तर चला मी तुम्हाला ना आता बाप्पांचे दर्शन करून देतो. आता ना मित्रांनो मी तुम्हाला ना अशी एक मूर्ती दाखवतो, जी मूर्ती आहे ना म्हणजे क्रिएटिव्हिटी मला खूप आवडली आणि युनिक आहे. दोन हजार पंचवीस मधील ना भाईंदर वेस्ट मधील ही मूर्ती आहे ना युनिक आहे. तर ही मूर्ती आहे ना देवचंद नगरचा राजा. आणि बाप्पा बघा, या बाप्पाचं रूप बघा, वडाच्या झाडावरील एक आपल्याला प्रतिमा पाहायला भेटते.
आणि ही जी मूर्ती आहे ना मित्रांनो, पूर्णपैकी शाडू मातीची मूर्ती आहे. तर भाईंदर पश्चिम मध्ये ना मला ही मूर्ती आहे ना थोडी क्रिएटिव्ह वाटली, थोडी ना जास्तच क्रिएटिव्ह वाटली. शाडू मातीची मूर्ती आहे बघा. आणि यांचे मूर्तिकार आहेत ना, मूर्तिकार मी तुम्हाला सांगतो, हे बघा, श्री गणेश चित्रशाळा मूर्तिकार आहेत श्री विदादर भोईर मामा. तर यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. मस्त बघा, फीलच नाही येणार तुम्हाला, असं वाटणार रिअल एकदम वडाच्या झाडावरील बाप्पा आहेत. खूप बरं आहे, खूप भारी आहे, खूप भारी. देवचंद नगरचा राजा गणपती बाप्पा मोरया. या मंडळाचं ना मित्रांनो डेकोरेशन बघा, मस्त आहे ना, एकदम फॉरेस्ट वाला फिलिंग येते. बटरफ्लाय बघा, सर्वकडे बटरफ्लाय. हे बघा सर्वीकडे ना बटरफ्लाय आहेत. आणि बाप्पांच्या मूर्ती जी आहे ना तशा प्रकारे थीम ठेवलेली आहे. तर डेकोरेशन मध्ये पण आहे ना खूप चांगलं काम केलेलं आहे. हे बघा सर्व पानं सोडलेली आहेत, आपण मनी प्लांट बोलतो ना तशी पानं सोडलेली आहेत. आणि हे लाईटीचे सर्व बटरफ्लाय, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, खूप सुंदर. हे बघा मोठे मोठे बटरफ्लाय आहे तिकडे. मित्रांनो आपण आता या मंडळाला भेट दिली आहे ना, या मंडळाची मूर्ती प्रत्येक वर्ष ना क्रिएटिव्ह यांची ना खूप भारी असते. लास्ट इयर पण एक मूर्ती होती, भरपूर सारे हात होते, क्रिएटिव्ह मूर्ती होती. आणि यावर्षी पण या लोकांनी क्रिएटिव्ह मूर्ती आणलेली आहे. अं, मंडळाचं नाव आहे देवचंद नगरचा राजा. आणि मूर्ती ना एक नंबर आहे. म्हणजे वडाच्या झाडा वडाचं झाड असतं ना, ती आपल्याला बाप्पाची प्रतिमा पाहायला भेटते. मस्त मूर्ती आहे, क्रिएटिव्ह मूर्ती आहे. भाईंदर वेस्ट मधील दोन हजार पंचवीस मधील ना सर्वात क्रिएटिव्ह मूर्ती म्हणजे देवचंद नगरचा राजा. तर आता आपण भेट देणार आहोत श्री साई गणेश मित्र मंडळ. या मंडळामध्ये ना एक मूर्ती आहे, उंदीर मामा आहे, उंदीर मामा. आणि असे म्हणजे बोलताना रागवता नाही आणि डोळ्यामध्ये ना असे लाल लाल त्याच्यामध्ये बल्ब टाकले. तर ही थोडी मूर्ती मला युनिक वाटते, तर आता मी भेट देणार आहे. ऍड्रेस आहे सिक्स्टी फीट रोड, रस्त्याला लागूनच मंडळ आहे श्री साई गणेश मित्र मंडळ ग्रुप सिक्स्टी करून. तर भटकायची काय गरज नाही, रस्त्याला लागूनच मंडळ मंडळ आहे. तर आता ना मित्रांनो आपण भेट देणार आहे श्री साई गणेश मित्र मंडळ ग्रुप सिक्स्टी. आणि हे बघा मंडळ किती मोठं आहे. तर आज आपण श्री साई गणेश मित्र मंडळ हे यांचे बाप्पा आज पाहणार आहोत आपण. तर बघा असा मार्ग आहे.
हे बघा. तर ना आपण आता या मंडळाला भेट दिलेली आहे, श्री साई गणेश मित्र मंडळ ग्रुप सिक्स्टी. आणि हा बाप्पा आहे ना बघा युनिक आहे, कारण हे बघा उंदीर मामाच्या वरती आहे ना बाप्पा विराजमान आहे. बघा किती सुबक मूर्ती आहे. आणि हा जो उंदीर मामा आहे ना याच्यामध्ये बघा हे जे डोळे आहे ना डोळे, हे बघा कसे लाल एकदम रंगीन आहेत. म्हणजे आपल्याला ना इथे चावताना दिसतोय बघा, ओरडताना उंदीर मामा. खूप युनिक आहे बघा, क्रिएटिव्हिटी आहे ना खूप चांगली आहे. कारण अशी उंदीर मामा मी कधी पाहिला नाही ज्याच्यामध्ये आत लाईट फिटेड केलेली आहे. तर हे मला युनिक वाटलं. त्यासोबत बाप्पा बघा विराजमान आहेत वरती, बघा किती सुंदर दिसत आहेत बघा. आणि ही जी मूर्ती आहे ना ही एकूण उंचीची हाईट आहे ना ही आहे एकवीस फूट. तर भाईंदर पश्चिम मध्ये आले ना तुम्ही तर या मूर्तीला नक्की पहा, मस्त मूर्ती आहे. आता ना या मंडळाला भेट दिली आहे शिवसेना गल्लीचा राजा सुखकर्ता सार्वजनिक मित्र मंडळ. आता इथे यायचं कसं ना, आपला जो स्टेशनचा रोड आहे ना त्यात शिवसेना गल्ली इकडे यायचंय. आणि शिवसेना गल्लीच्या आत आला ना कोणाला पण विचारा, तुम्हाला कोणी पण सांगणार शिवसेना गल्लीचा राजा कुठे आहे.
जा तू भी जा, मैं निकाल लेता हूँ.
आपण ना मित्रांनो आता भेट दिली आहे ना त्या मंडळाचं नाव आहे शिवसेना गल्लीचा राजा. आणि हा बाप्पा बघा मोरावरती एका पायावरती बाप्पा विराजमान आहेत. हे बघा एका हातामध्ये बाप्पांचा शंख आहे आणि हार बघा किती सुंदर सुबक वाटतंय. आणि ही जी मूर्ती आहे ना मित्रांनो ही कमीत कमी तेवीस फुटाची मूर्ती आहे. तर भाईंदर पश्चिम मधील आता बघायला गेलं ना तर वीस बावीस तेवीस फुटाच्या मूर्त्या यायला लागल्या आहेत. बघा ना किती सुंदर वाटतंय बघा. तर भाईंदर पश्चिम मध्ये आला ना तुम्ही तर शिवसेना गल्लीचा राजा याला नक्कीच भेट द्या. मूर्ती आहे एक नंबर. शिवसेना गल्लीचा राजाचा विजय असो.
आता ही जी मूर्ती आहे ना ही मोरावरती विराजमान आहे बाप्पा. तेवीस फुटाची मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे. तर आले ना इथे भाईंदर पश्चिम मध्ये तर नक्की बाप्पांचे दर्शन करा. हे बघा असं मंडळ दिसतो. तर आता आपण या मंडळाला भेट दिलेली आहे, कोठार गल्लीचा राजा. हे बघा युनिक मूर्ती आहे. कासव मामा आहेत बघा, आणि कासव मामाला धरताना बाप्पाचा इथे प्रतिरूप पाहायला भेटतंय. सुंदर मूर्ती आहे बघा, सुबक मूर्ती आहे. तर ही युनिक मूर्ती आहे बघा, एका हातामध्ये दोरा आहे आणि दोरा लावून इथे कासव मामाला बाप्पा ओढताना दिसत आहेत. आणि कासव मामा पण बघा किती मोठा बनवलेला आहे, मस्त बनवलेला आहे बघा. जे शेप दिलेले ना एकदम परफेक्ट शेप दिलेला आहे. आणि बाप्पा एका पायावरती विराजमान आहेत. शेला बघा किती सुंदर दिसतोय निळा कलरचा. तर मस्त मूर्ती आहे ही, गणपती बाप्पा मोरया. तर हा होता मित्रांनो कोठार गल्लीचा राजा दोन हजार पंचवीस. तर आपण आता या मंडळाला भेट दिलेली आहे, कोठार गल्लीचा राजा. ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो, सिक्स्टी फीट रोड आहे. कोणाला पण विचारा कोठार गल्ली आहे. बघा इथे ना असं तुम्हाला एक बोर्ड पण पाहायला भेटणार, इंदिरानगर रहिवासी संघ. आणि मंडळ बघा किती मोठं आहे. त्या बेसिसने विचार करा की तुम्ही गणपती किती मोठा असणार आहे. बघा इंदिरानगर कोठार रहिवासी संघ. तर भाईंदर वेस्टला आले ना तर नक्की भेट द्या, कोठार गल्लीचा राजाचा विजय असो. तर आता ना मित्रांनो आपण आलो आहे बाळ गणेश मित्र मंडळ आणि समोर बघा महागणपती. तर याचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो. बघा हा जो रस्ता आहे ना समोर, हा राधास्वामीचा रोड आहे. आपल्याला राधास्वामीच्या रोडला नाही जायचंय, बस ही चौक येते ना, या चौकच्या आत घुसायचंय आणि मग हे मंडळ येतं. आता ना मित्रांनो मी तुम्हाला अशी एक मूर्ती दाखवतो ना जी भाईंदर वेस्टमध्ये युनिक मूर्ती आहे, अर्धनारी नटेश्वर. हो, अर्धनारी नटेश्वर. हे बघा मांडवाचा राजा. मित्रांनो भाईंदर वेस्ट मधील ही मूर्ती एकदा बघाच. ही मूर्ती आहे ना अर्धी नारी नटेश्वर, म्हणजेच एका ठिकाणी शंकराचं रूप तर एका ठिकाणी पार्वतीचं रूप पाहायला भेटतं. आणि वरती बघा शेषनाग आहे. किती सुबक आणि सुंदर मूर्ती आहे, मस्त वाटतंय बघा. आणि या मंडळाला ना मांडवाचा राजा आणि ओळखलं जातं.
याचे जे रंगीन केलं आहे ना खूप सुंदर केलेलं आहे बघा, खूप सुंदर वाटते बघा. आणि एका पर्वतावर म्हणजे शिखरावरती बाप्पा विराजमान आहेत. तर ही मूर्ती आहे ना मित्रांनो कमीत कमी मला असा अंदाज आहे बावीस ते तेवीस फूट असावी. आणि त्रिशूल पण बघा किती सुंदर वाटतंय. भोलेनाथ. या बाप्पाच्या मूर्तीला ना बघा सहा हात आहेत. एका हातामध्ये शंख आहे, डमरू आहे, तर एका हातामध्ये बघा कमळ आहे, त्रिशूळ आहे. तर मस्त मूर्ती आहे, सुबक मूर्ती आहे. नक्की या इथे बघा समोरच समोर, तर तुम्हाला अंदाज येणार की मूर्तिकारांनी या मूर्तीला कसं बनवलेलं आहे ते. तर आता ना आपण श्री बालगणेश मित्र मंडळ या मंडळाला भेट देणार आहोत. हे मंडळ आहे ना, हे बघा हा जो बाजूनी रोड चाललाय ना हा डीमार्टला रोड आहे. हे आहे वेस्ट साइड. हे बघा नवीन आपलं कपड्यांचं खरेदी करू शकतात. बाजूला चिपकूनच आहे बघा श्री बालगणेश मित्र मंडळ. तर हे जे मंडळ आहे ना प्रत्येक वर्ष आहे ना हे लोक खूप खर्च करतात डेकोरेशनला. तर आता आपण आलोय ना तो आहे दीडशे फीटचा राजा बाळ गणेश मित्र मंडळ. हे बघा श्री बाल गणेश मित्र मंडळ. आणि याच्या बाजूला आहे ना हे बघा याच्या बाजूलाच आहे हा कपड्यांचा मॉल. आणि बाहेरचा प्रवेशद्वार बघा मस्त आहे ना, फुलांनी सजवलेला आहे. आणि आत आपल्याला दीडशे फीटचा राजा भेटणार आहेत, दर्शन देणार आहेत. हे बघा. तर चला आत प्रवेश करूया. हे बघा असं वाटतं ना मित्रांनो आपण महालामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि वरती बघा मस्त आहे ना झुमर आपल्याला पाहायला भेटतात आणि फुलपाखरू आहे. हे बघा असं वाटतं ना आपण महालामध्ये प्रवेश करून बाप्पांचे दर्शन करत आहोत. हे बघा हे महल महल असतं ना महल, त्यातले देवड्या दिसतात आपल्याला. आणि इथे बघा मस्त फुलपाखरू आहेत, लाइटिंग खूप छान केलेली आहे बघा. तर हे जे दीडशे फूटचा राजा आहे ना हे लोक डेकोरेशनला ना खूप खर्च करतात. हे बघा झुमर बघा, तर डेकोरेशन आहे ना मस्त केलेलं आहे, एकदम भारी केलेलं आहे.
तर आता आपण पाहणार आहोत ना तो बाप्पा आहे दीडशे फीटचा राजा. आणि हा बाप्पा ना बघा एकदम कलरफुल, क्रिएटिव्हिटी, युनिक सर्वच काही आहे याच्यामध्ये. बाप्पाच्या बाजूला आहेत ना रिद्धी सिद्धी माता आहे. आणि प्रभावळ बघा मस्त एकदम जांभळा कलरची ना प्रभावळ आहे बघा. आणि वरती ना छत्री पण आहे, श्री लिहिलंय श्री. आणि मुकुट बघा जे दागिने केलेत ना एकदम चमकतायत बघा. आणि बाप्पा बघा हसरा चेहऱ्याचे मुंह आहेत. आणि हार बघा किती सुंदर वाटतोय. त्यासोबतच ना शेला पण खूप सुंदर वाटतोय. आणि धोतर पण मस्त एकदम पिवळी कलरची रंगीन धोतर आहे. बाजूला गदा देखील आहे. आणि बाप्पा आहे ना सिंहासनावरती विराजमान आहेत. तर मस्त वाटलं. आणि डेकोरेशन पण आहे ना मस्त केलेलं आहे बघा. बॅक साईडला आहे ना आपले जे घंटे असतात ना ते इथे लावलेले आहेत. तर मस्त सुंदर आहे. हा बाप्पा आहे ना डीमार्टला जातानाच आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि रिद्धी सिद्धी माता यांची आपल्याला बाप्पांच्या बाजूलाच मूर्ती पाहायला भेटते. आणि यांची इंस्टाग्राम I D पण आहे, मी तुम्हाला दाखवतो. ही बघा, at the rate one fifty दीडशे फूटचा राजा and to follow on Instagram, scan to follow. तर काही फोटोज वगैरे असतील, रील्स वगैरे असतील ना तर यांना स्कॅन करून तुम्ही टॅग करू शकतात. तर असा आहे मित्रांनो हा दीडशे फूटचा राजा गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो असे होते भाईंदर पश्चिम मधील दोन हजार पंचवीसचे महागणपती. आता यातलेत ना देवचंद नगरचा राजा आणि ग्रुप सिक्स्टी यांचे महागणपती आहेत ना हे टाइम्स ऑफ इंडिया आर्टिकलमध्ये नोंद झालेली आहे. तर ते लोक खूप खुश होते. ते लोक बोलले की ब्लॉगमध्ये अंतिमला सांग, म्हणून मी तुम्हाला कळवतोय. एक रिक्वेस्ट आहे सर्व मंडळाला, फक्त आहे ना मूर्तिकारांचे पाट्या लावा, कारण समजून येत नाही. आता कसं मी असे अनेक मूर्तिकारांना ओळखतो, तर आपल्याला समजा कुठली मूर्ती आवडली पण समजायला येत नाही की मूर्तिकार कोण आहे. तर फक्त ना एक रिक्वेस्ट आहे की मूर्तिकारांचे पाटी लावा. मित्रांनो, आपला ब्लॉग पहा आणि भाईंदर वेस्टचे सर्व महागणपतीचे दर्शन करा. तर चला मित्रांनो, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भाईंदर पूर्वचे महागणपती दाखवणार आहे. तर आता फिलहाल मी निरा निरोप घेतो आणि भेटतो मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभू राजे आणि हर हर महादेव.